घे.
अरे वा, गरमागरम उपमा.
खा ना.
सुपर्ब, मस्त, क्लास झालाय.
मस्त आहे ना?
हम्म.
सकाळीच आणला. नवीन झालं ना समोर सद्गुरू स्नॅक सेंटर, तिकडून.
काय?
हा
अगं तू कधी करणार आहेस?
करीन रे. ए ऋषा, ऋषा, पासवर्ड सांग ना.
हम्म. हम्म.
मी सांगितलं की नाही?
ओके, एका अटीवर.
हां.
मला आज डबा द्यायचास.
ई तो काय मी अर्ध्या तासात देईन. कर्माने मेलास.
मी तुला एक पासवर्ड सांगून दोन मिनिटात तो चेंज सुद्धा करू शकतो. तूच कर्माने मेलीस.
आईला लागली.
हां,
हां, सॉरी.
जा डबा करा.
ए ऋषी,
हम्म.
मावशी म्हणत होत्या मंगळवारी ऋषी येणार आहे का?
ओ! ओ!
तो पांढरा होता, काढला.
ओ.
येणार आहेस का सांग ना.
अ, अ, नाही, हे मला ते व्ही सी आहे आणि मी काय करणार तिथे मंगळागौरीला येऊन.
ये ना. ओके, काय मग आता? ठीक आहे, आणते मी डबा.
ए चल जाऊ दे डबा, बस इथे माझ्याजवळ.
बघा, ठरव, बायको हवी आहे की डबा?
हा काय प्रश्न आहे का? हाच ऑप्शन असेल तर ऑफकोर्स डबा.
अनबिलिव्हेबल! वेळेवर काम करून प्रोजेक्ट फायनल स्टेजमध्ये आलाय.
हं.
काय झपाझप काम करतात ते सगळे. तुझ्या टीम मधल्या कुणाला सांगावी लागत नाहीये.
हं.
अरे I T company आहे का एनजीओ आहे? बस आता एकदा का व्हीसी नीट झाली ना की संपलं.
हां.
मग चेंजेस आणि कम्प्लिशन.
हं. हां.
Unbelievable. Break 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 break, जेऊया.
Okay.
हा बस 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 बस. हे माझ्या बायकोनी आज डबा दिलाय, रशियन सँडविच दोघांसाठी. <laughs>
आज माझ्याकडे सुद्धा एक सरप्राईज आहे.
अरे वा.
आज अमृताने मला डबा दिलाय.
हो हो, कसं काय जमवलंच आहे?
पासवर्ड सांगतो म्हणालो.
पासवर्ड? या बायकांना ना एक कशानेही मोटिवेशन मिळू शकतं.
पोळ्या, सलाद आणि भाजी.
आ? हा?
<laughs> देवा.
हॅलो महेश, महेश. काय होतंय काय होतंय?
बोल बोल.
मी तुला डबा पूर्ण भरून दिल्यानंतर पासवर्ड सांगणार होतो. डबा अर्धा भरून दिल्यानंतर नाही.
काय?
तू भाजीचा डबा मोकळा दिलायस.
हड.
हड नाही. हो हो.
आईला हो का? अच्छा गो. ऋषा सॉरी, ते तुला डबा देताना ना हिम्मतचा मेसेज आला होता, मग तुला द्यायचा डबा इथेच राहिला. हे ऋषा, तुला माहितीये हिम्मतने आपले फोटो पाहिले, त्याला जाम आवडले. मला काय म्हणाला माहितीये? आम्रे काय चिकना नवरा काढलाय.
काढलायस? काय भाषा.
ए ऋषा,
ठेवतो phone, bye.
Bye Mahesh.
One two three start.
खुंटाणा मिरची, खुंटाणा मिरची, आई बोलावते, बाबा बोलावतात, खुंटाणा मिरची, नवरा बोलावतो.
नाव घेतल्याशिवाय जाऊ द्यायचं नाही.
सुचत नाही. घरी काय ऋषिकेश राव म्हणतेस?
नाही, आहो म्हणत असणार. आहो ऋषिकेश.
छे, मी त्याला ऋषी, ऋषा, ऋषू, कधी कधी नुसतं हुर्र असं काही म्हणते.
शाबास, ह्यातच खरं बायकांचं स्किल असतं. नवऱ्याला हाडतूड करायचं बरं का, नवऱ्याला हाडतूड करायचं पण त्याला जाणवू द्यायचं नाही. चल घे नाव.
खरंच घेऊ?
म्हणजे काय, घे ना. चल चल.
नक्की?
नक्की घे.
अच्छीत गच्ची, गच्चीत झाड, झाडाला फुलं,
अरे वा, ओहो,
फुलांचा पडलाय सडा, ऋषिकेश रावांचं नाव घेते, तुमच्या आईचा.
हा?
अमृता, कुठे आहेस तू? ऐकतेस का? ऐकतेस का तू?
सॉरी.
मी काहीतरी बोलतोय. किती वेळ झाला?
मी आईकडनं वेळेतच निघाले होते. वाटेत सगळे मित्र भेटले ना, तरी लवकरच आले. हा ऋषी, हिम्मत भेटला असताना तर सोडलंच नसतं मला.
तीस तास सलग काम केल्यानंतर घरी आल्यावर पुन्हा एक तास सगळं आवरलंय मी.
सॉरी ना.
थोडं लक्ष दे जरा घराकडे. इतके दिवस साधं लेटर बॉक्स बसव म्हणून सांगत होतो, केलंस का साधं काम? आणि हेच बोकळणं, आईचा घो लागली, हे जरा कमी कर आता.
पण माझी नॅचरल टेंडन्सी आहे ती.
हो बरोबर आहे ना, पण आपलं लग्न झालंय की नाही आता? मग लग्न झाल्यासारखं वागायला नको का?
म्हणजे कसं?
म्हणजे नीट वावरणं, चार चौघात हळू बोलणं, लहान मुलांसारखं धांगडधिंगा न करणं, आपण कसे दिसतोय कसे बसतोय याचं जरा भान ठेवणं. आता साधी गोष्ट आहे. किती वेळा मी तुला सांगितलंय, घरातून बाहेर जाताना गळ्यात एक मंगळसूत्र घालत जा. पण घालतेस का तू? नाही, कारण तुझ्या डोक्यातच नसतं ना आपलं लग्न झालंय, आपण लग्न झाल्यासारखं वागलं पाहिजे वगैरे. आणि एकदम मी सांगतो म्हणून घाल ना. आईच आहे ते, माझ्या इमोशन्स आहेत.
तुझा कधी कधी जाम पोपट होतो ना ऋषी.
हो झाला माझा पोपट, पण मी सांगतोय ते महत्वाचं आहे ना की नाही? उगाच थिल्लरपणा करण्यापेक्षा त्याच्याकडे लक्ष दे जरा, उपकार होतील.
चिडू नको ना.
मग काय नाचू?
नाचू पण नको. दमला असशील ना?